त्यांना शिक्षा झालेली आहे, जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. ही निश्चितच महत्त्वाची बाब आहे. पण जे 3 जण ज्यांचा या खुनाच्या कटामध्ये सहभाग होता आणि त्याच्या मागचे जे सूत्रधार आहेत ते अजून पकडले गेलेले नाही आहेत. त्याच्यामुळं त्यांना शिक्षा व्हावी याच्यासाठी उच्च न्यायालयात आम्ही जाऊ आणि त्याच्या मागचे जे सूत्रधार आहेत त्यांना पकडलं जावं याच्यासाठी देखील ही लढाई चालू राहील.
आता तुमची पुढची स्टेप काय असणार आहे? तुम्ही लगेच उच्च न्यायालयात जाणार आहे?
हां, याच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये आम्ही याचिका दाखल करू.
वकिलांचं काय म्हणणं आलं तुमच्या आता?
वकील जे आमचे आहेत ॲडव्होकेट अभय नियोगी, त्यांच्याविषयी आणि जे CBIचे वकील होते प्रकाश सूर्यवंशी यांच्याविषयी मी कृतज्ञता व्यक्त करतो आणि निकालपत्र हाती आल्यानंतर त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून आम्ही पुढची भूमिका घेऊ.
संघटनेच्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे?
संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने डॉक्टरांचा खून हा एक खूप मोठा धक्का होता, पण तो पचवून आम्ही सगळे कार्यकर्ते आज निर्धाराने उभे राहिलेले आहेत या कामामध्ये आणि हे काम पुढे नेत राहणं हेच डॉक्टरांना खरी आदरांजली आहे, संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं म्हणणं आहे.
खरं तर 11 वर्ष खूप कालावधी गेला.